गुरूभेटचे महात्म्य दर्शविणाऱ्या भिंतीफलकाचे अनावरण. 12व्या शतकात ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांची आपल्या गुरूंबरोबर झालेल्या पहिल्या भेटीचे स्थळ म्हणजे आजच्या काँग्रेस भवनासमोरील गुरुभेट मंदिर होय. या ऐतिहासिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाच्या स्थळाचे महत्त्व सांगणाऱ्या भिंतीफलकाचे अनावरण श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांच्या हस्ते करण्यात आले. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेनिमित्त सिद्ध मल्लिकार्जुन प्रतिष्ठानच्या वतीने सिद्धरामेश्वर स्थापित 68 लिंगापैकी 30 लिंगांचे भिंतीफलक लावण्यात येणार आहेत. या उपक्रमांतर्गत गुरुभेट येथील स्थळाचे महात्म्य दर्शविणाऱ्या ग्रॅनाईटच्या भिंतीफलकाचे अनावरण शुक्रवारी करण्यात आले. यावेळी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, प्रतिष्ठानचे संयोजक गणेश चिंचोळी, डॉक्टर अभिजित चिंचोळी, पुष्पाताई गुंगे, गिरीश शहाणे, मल्लीनाथ सोलापुरे, राजेश नीला, दिलीप पाटील, उमेश सट्टे, सुरेश धनश्री, अभिजित चिडगुंपी, अशोक कलशेट्टी, प्रभावती सोलापुरे, राजश्री तडकासे, श्रीमंत मेरू, अशोक कलशेट्टी आदींनी उपस्थित होते. यावेळी काडादी म्हणाले, नवीन पिढीला या पवित्र स्थळाचे महत्त्व समजावे या हेतूने प्रतिष्ठानकडून करण्यात आलेली ही सेवा कौतुकास्पद आहे. श्री सिद्धरामेश्वरांचे लाखो भक्तगण आहेत. 900 वर्षापूर्वी सिद्धरामेश्वरांनी प्रस्थापित केलेल्या 68 लिंग अष्टविनायक मंदिराचा देवस्थान समितीकडून जीर्णोद्धार करण्याचा मानस असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी कारंजे यांनीही प्रतिष्ठानच्या या विधायक उपक्रमाचे कौतुक केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वेदमूर्ती बसवराज शास्त्री हिरेमठ यांनी केले, तर आभार आनंद दुलंगे यांनी मानले.